आघाडीचे भविष्यातल्या उमेदवारच्या रूपाने मी करतो. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 50,000 मतदान मातंग आणि बौद्ध समाजाचं आहे. हे मतदान इकडं तिकडं न पाकता धर्मनिरपेक्ष शक्तीचे पाठीमागं यावा, जातीवादी शक्तीचे पाठीमागं न जाता धर्मनिरपेक्ष शक्तीचे पाठीमागं यावा. आणि बराचसा मतदान मागचे लोकसभेमध्ये, त्याचे पुढे मागच्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये दलित समाजाचं मतदान इकडं तिकडं जे पांगलं होतं, ते मतदानाची मूठ बांधण्याचं काम हे आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही ह्या ठिकाणी केलं. हे मेळावा फक्त पाथरी तालुक्याचा होता. 10 तारखेला सोनपेठ तालुका आहे, त्याच्यानंतर मानवत तालुका आहे आणि त्याच्यानंतर परभणी ग्रामीण आहे. चारही मतदारसंघातले चारही तालुक्यामध्ये दलित आणि मातंग समाज, बौद्ध आणि मातंग समाज याचा एकत्र मतदान महाविकास आघाडीच्या पाठीमागं यावा ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी मुसलमानांच्या मताला जेहाद मत असं व्यक्त केलेलं आहे. आपली आपली काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर?
ते असं बोलल्याशिवाय जहाद मत, हिंदू मुसलमान, मंदिर मस्जिद, त्याच्यानंतर ह्याच्यावर बी नाही जमलं तर भारत पाकिस्तान, असं बोलल्याशिवाय भारतीय जनता पक्षाला, जातीवादी लोकांना मतदान मिळत नाही. हे लोकांनी आधीच विशालगडामध्ये हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला. मोहम्मद पैगंबरच्या बारे में अपशब्द वापरून शांतता बिघडण्याचा प्रयत्न केला. नारायण राणाचा मुलगा निलेश राणे सातत्याने मुसलमानाच्या विरोधात अपशब्द वापरतात. हे कशामुळे करतात की निवडणूक आले, हे निवडणूकमध्ये हिंदू आणि मुसलमानामध्ये दरी निर्माण करायची. पण हे देशामध्ये गल्ली से दिल्लीपासून हिंदू आणि मुसलमान दोन्ही शहाणे झाले आणि लोकांना कळू लागला की आता हे मूळ मुद्देपासून लोकांना लांब ठेवायचा, महागाईपासून लांब ठेवायचा, शेतकऱ्या प्रश्नापासून लांब ठेवायचा, शेतीमालाच्या भावापासून लांब ठेवायचा आणि जाती धर्माच्या नावाखाली मतदान घ्यायचा, हे याच्या मागे RSSचा मोठा षडयंत्र आहे. आणि हे निवडणूकमध्ये सर्व जाती धर्माचे लोक मिळून हे सरकारला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे विधानसभा आपले महाविकास आघाडीचे सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होऊ शकते का?
100%. हे पांढरे काळे देगावरची पांढरी रेघ आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास 200 जागा जवळजवळ महाविकास आघाडीचे निवडून येणार आहे. आणि हे सरकार फक्त आचारसंहिता लागूपर्यंत 15 दिवसाचं सरकार आहे. याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या सरकार येणार आहे, याच्यात काही संशय बाळगायचं काम नाही.